ग्रामीण भागात गुरं चोरांच्या टोळीचा सुळसुळाट. डोळखांब भागात जनावरे चोरट्यांची टोळी सक्रिय. गाय बैल यांना बेशुद्ध करून केली जाते चोरी. जनावरे चोरांवर कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी. डोळखांब पोलिसांकडून जनावरे चोरट्यांचा शोध सुरू. ग्रामीण भागात गुरं चोरांच्या टोळीचा सुळसुळाट झाल्याने शेतकरी चिंतेत. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात गुरं चोरणारी टोळी पुन्हा सक्रिय झाली असून चिखली व कांबे येथे जनावरे बेशुद्ध अवस्थेत सापडल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुरे चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून त्यांना जेरबंद करावे अशी मागणी आता शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. डोळखांब पोलिसांकडून या जनावरे चोरांचा शोध सुरू झाला असून गावागावात बैठक घेऊन जनावरे चोरी होऊ नये या संदर्भात डोळखांब पोलिसांकडून जनजागृती देखील करण्यात येत आहे. जनावरांना बेशुद्ध करून ही टोळी जनावरं चोरीचं काम करत आहे. पुन्हा ही टोळी सक्रिय झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.